अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या एकोणतीस ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा या श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा श्रावणी गुरुवार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा दिवस. खरं तर संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, उपाय उपासना करण्यासाठी, पूजाव्रत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यात असणारा प्रत्येक दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आता उद्या असणारा गुरुवार हा शेवटचा श्रावणातील गुरुवार आहे. गुरुवारचा दिवस हा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस आहे, कारण हा आपल्या गुरूंचा दिवस आहे. बघा, गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांसाठी समर्पित आहे. तसंच गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचंही व्रत धरलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळीच ही एक गोष्ट, ही एक वस्तू आपल्या घरात आणायची आहे. जर उद्या श्रावणातील शेवटच्या गुरुवार तुम्ही ही एक वस्तू घरात आणली आणि ही वस्तू जर स्थापन करून तुम्ही अखंड तुमच्या सोबत ठेवली ना, आयुष्यात कधीही तुमच्या घरात लक्ष्मीची कमतरता राहणार नाही. आयुष्यात कधीही तुमच्या घरामध्ये तुम्ही गरीब राहणार नाहीत. या एका गोष्टीने किंवा फक्त श्रावणातील ही एक गोष्ट तुमच्या घरामध्ये असणारं सात पिढ्यांचं जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट करेल. तुमच्या घरातील गरिबी कुठेतरी कमी करेल. तुमच्या घराकडे माता लक्ष्मीला खेचून आणेल, पैशांचा ओघ वाढवेल आणि तुमच्या घराची, तुमच्या पतीची आणि तुमच्या मुलांची भरभराट प्रगती होईल. यश मिळवून देणारा, प्रगती करणारा आणि आपल्याकडे बक्कळ पैसा खेचून आणणारा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, जो आपल्याला श्रावणातील उद्या म्हणजे गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आता सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडं गोमूत्र घालायचं आहे. समजा तुमचा गुरुग्रह खूप कमजोर असेल, तुमच्या आयुष्यात सतत अडचणी आणि अडथळे वाढत असेल, माहिती आहे की ताई माझा गुरु कमजोर आहे किंवा मला गुरु साथ देत नाहीये, प्रत्येक गुरुवारी एक चिमूटभर हळद असते ना, ती अंघोळीच्या पाण्यात घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. प्रत्येक गुरुवारी हळदीचं पाणी करून त्याने स्नान करायचं. या उपायाने तुमचा गुरुग्रह जो आहे तो पॉझिटिव्ह आणि मजबूत होत जाईल.
स्वच्छ सुंदर स्नान झालं की त्याच्यानंतर आपलं जे देवघर आहे या देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध घालून पाणी अर्पण करायचं आहे. याने दारिद्र्य नष्ट होतं. गुरुवारच्या दिवशी जर कच्चं दूध आणि पाणी हे मिक्स करून जर तुळशीला अर्पण केलं तर आपल्या घरामध्ये कितीही गरिबी किंवा दरिद्रता असेल तर ती कुठेतरी नष्ट होते किंवा कुठेतरी ती कमी होत जाते.
मम्मी पटकन.
हो बाबू. त्याच्यानंतर आपल्याला ग उंबरठ्याला हळदीचं लेपन, तुळशीला जल अर्पण केलं, देवघराच्या समोर दिवा लावला, ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या नेहमी करतो ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्याच्यानंतर हा उपाय. यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला बाजारातून किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणून तुम्हाला एक छोटी पिवळ्या रंगाची कवडी आपल्या घरी आणायची. ऑलरेडी त्या कवडी आहे, ऑलरेडी त्या आमच्याकडे भरपूर कवड्या आहेत, आम्ही उपाय सेवा करून ठेवलेल्या आहेत. त्या कवड्या वेगळ्या, ते उपाय वेगळे, पण श्रावणातील शेवटच्या गुरुवाराचा हा उपाय वेगळा आहे. घरामध्ये असणारी कवडी घ्यायची नाही. जसं आपल्याकडे खूप सोनं असतं, सगळ्या गोष्टी असतात, पण तरीही गुरुपुष्यामृत योग असला की आपण कणभर सोनं जे आहे ते विकत आणतोच. कारण असं म्हटलं जातं की त्या दिवशी कणभर सोनं घरात आणलं तर साक्षात लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणून उद्या असणारा श्रावणातील जो शेवटचा गुरुवार आहे, या गुरुवारच्या दिवशी तुम्ही जर ही पिवळी कवडी आपल्या घरात आणली तर साक्षात लक्ष्मीची प्राप्ती तुमच्या घरात येईल. या कवडीच्या स्वरूपात साक्षात लक्ष्मी तुमच्या घरात येईल. ही पिवळी कवडी, पिवळीच आणा, दुसरी सफेद वगैरे नाही, पिवळीच कवडी आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. कवडी आणल्यानंतर तुम्हाला तू आपल्या घरामध्ये अंगणामध्ये जी तुळस असते, तुळशीची एक काडी किंवा तुळशीचं मूळ, छोटंसं तुळशीचं मूळ काढा किंवा तुळशीची काडी तोडा चालेल. हे तोडून तुम्हाला त्या पिवळ्या कवडीच्या सोबत एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. दोघांवरतीही थोडंसं दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, पुन्हा दूध पाणी असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ही कवडी जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि हे जे तुळशीचं मूळ किंवा काडी घेतली असेल तेही पुसून घ्यायचं. त्यानंतर ही जी आपण क कवडी घेतलेली आहे पिवळी कवडी, याच्यामध्ये कवडीच्या मध्ये जो खोल असा गोल असतो बघा, त्या गोलामध्ये हे तुम्हाला मूळ दाबायचं आहे. जर तुम्ही तुळशीची काडी घेतली असेल तर तुम्हाला दाबायची, कवडीमध्ये तुळशीची काडी किंवा तुळशीचं मूळ तुम्हाला दाबायचं आहे. आणि आता ही जी कवडी आहे ही देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल तिथे माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायची आहे. या कवडीवरती थोडं हळद अर्पण करायचं, थोडं कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायचे, फुल अर्पण करायचं, धूप दीप सगळं ओवाळून घ्यायचं. त्यानंतर सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसुक्तम आहे, गुगल यूट्यूब कुठेही मिळेल श्रीसुक्तम. सो पंधरा वेळा श्रीसुक्तम म्हणा आणि सोळाव्या वेळी शेवटच्या वेळी फक्त फलश्रुती म्हणा.
फार फार तर अर्धा तास लागेल, पण सोळा वेळाच म्हणा, ठीक आहे. सोळा वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. शेवटच्या वेळेस फक्त फलश्रुती म्हणायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर बघा ही सेवा हा उपाय सकाळीच करायचा आहे, एक बाराच्या आतमध्ये करायचा आणि संध्याकाळी सहा साडेसहाचा टायमिंग झाला की त्या वेळामध्ये एक मातीची पंटी किंवा ज्यात नेहमी कापूर जळतात ते भांडं घ्यायचं, त्यामध्ये दोन चार कापराच्या वड्या घालायच्या, दोन लवंगा घालायच्या आणि याचा धूर करायचा. हे प्रज्वलित करायचं. जसं हे पेटायला लागेल तसं माता लक्ष्मीची आरती करायची. त्या कवडीला ओवाळून माता लक्ष्मीची आरती करायची. संपूर्ण आरती म्हणून झाली, संपूर्ण कापराचा आणि लवंगाचा धूर घरामध्ये पसरवून झाला की त्याच्यानंतर ही कवडी आणि त्याच्यासोबत घातलेलं तुळशीचं मूळ दोनही गोष्टी तिथून उचलायच्या. म्हणजे एकच गोष्ट खरं तर होईल, कारण मूळ आपण त्या कवडीमध्ये घालणार आहोत. ही कवडी तिथून उचलायची आणि एखाद्या लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये ती कवडी घालायची, त्याला घट्ट गाठ मारायची आणि ही पिवळ्या कवडीची जी छोटी पोटली तयार होईल ना, ही नेहमी आपल्या घराच्या मुख्य द मुख्य प्रवेशद्वाराला उजव्या किंवा डाव्या आतून बाहेरून कुठेही लावा, उजव्या डाव्या कुठेही लावा, फक्त मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला ती कवडी लावायची आहे. या उपायाने घरात कधीही पैसा कमी पडणार नाही, कधीही तुमच्या घरात कुठल्या गोष्टीची कमतरता राहणार नाही. नेहमीच धनात बरकत होत जाईल, धनात वाढ होत जाईल, लक्ष्मी नेहमी तुमच्या घराकडे प्रसन्न होईल. तुळस ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, तर कवडी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. जेव्हा या दोनही गोष्टी या श्रावणातील शेवटच्या गुरुवारी अभिमंत्रित करून एका ठिकाणी ठेवाल तेव्हा घरात लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि भगवान श्री विष्णूंची प्राप्ती राहील. ज्या घरात भगवान श्री विष्णूंची प्राप्ती असते किंवा ज्या घरात भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या गुरुवारचा हा खास उपाय आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून ही सेवा करा, कुणीही चुकू नका. मी स्वतः ही गोष्ट किंवा ही सेवा उद्याच्या दिवशी करणार आहे. माझ्या घरातही भरपूर कवड्या आहेत, पण उद्याच्या दिवशी मी बाजारातून एक छान कवडी आणणार आहे आणि जसं तुम्हाला सांगितलेलं आहे तो उपाय मी करणार आहे. मागच्या वर्षी देखील मी हा उपाय केला होता आणि खरं सांगते खूप चांगला अनुभव आहे, भरभराट आहे, प्राप्ती आहे, प्रगती आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.